तर स्वागत आहे तुमचं Shetkari Vibes चॅनलवरती. तर राज्यातील युवांसाठी आजच्या या GRमधील माहिती असणार आहे खूप महत्त्वाची, कारण मुख्यमंत्री फेलोशिप हा कार्यक्रम जो आहे तो राज्यात लवकरच राबवण्यात येणार आहे. या कार्यक्रमाअंतर्गत 60 असे युवा निवडले जाणार आहेत की त्या युवांना थेट शासनासोबत कामकाज करण्याची संधी जी आहे ती मिळणार आहे आणि त्याचाच हा gr आहे. या GRमध्ये त्या कार्यक्रमाच्या निकष, अटी व शर्ती याविषयीची सविस्तर माहिती व अर्ज कसा भरायचा याविषयीची देखील सविस्तर माहिती जी आहे ती देण्यात आलेली आहे. तर तुम्ही पाहू शकता हा आहे GRचा विषय. या GRच्या विषयामध्ये अशा प्रकारची माहिती आहे. निकष, अटी व शर्ती आणि कार्यक्रमाच्या अंमलबजावणीबाबत जो gr आहे तो आलेला आहे. तर चला मग आता आपण याची माहिती पाहूयात. तर येथे तुम्ही पाहू शकता सुरुवातीला असणार आहे प्रस्तावना. तर या प्रस्तावनेमध्ये ही जी योजना आहे ही योजना कशासाठी राज्यात राबवण्यात येणार आहे त्याविषयी जे जे उद्दिष्ट आहेत ते येथे दिलेले आहेत. तुम्ही पाहू शकता इथून राज्यात विकास प्रक्रिया व त्यातील टप्पे जाणून घेता यावेत, म्हणजे जे तरुण आहेत याच्यामध्ये जे कार्यरत होणार आहेत त्यांच्यासाठी काय उद्देश असणार आहे. त्याच्यासोबतच ते समजून घेत असताना शासकीय यंत्रणेतील कामकाज यातील घटकांचा ताळमेळ व निर्णय प्रक्रियांचा अनुभव तरुणांना मिळाला, त्यातून समर्पित वृत्तीने समाजसेवा करण्यासाठी प्रामाणिक, ध्येयवादी, सुजाण नागरिक तयार व्हावेत याकरिता मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम जो आहे तो महाराष्ट्रात राबवण्यात येणार आहे, की त्याच्यामधून विद्यार्थ्यांना त्यांच्या ज्ञानाच्या अनुभवाच्या कक्षा रुंदावण्यात मदत जी आहे ती होणार आहे. तर आता आपण पाहूया त्यावर शासन निर्णय कशा प्रकारे आहे. तर येथे तुम्ही पाहू शकता शासन निर्णय मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमाची अंमलबजावणी करण्यासाठी आणि त्या अनुषंगाने फेलोच्या निवडी निकष, अटी व शर्ती निश्चित करण्याच्या दृष्टीने तसेच नामांकित शैक्षणिक संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमांची रूपरेषा ठरवण्याच्या दृष्टीने सदर शासन निर्णय जो आहे तो काढण्यात आलेला आहे. तर 2 नंबरचा मुद्दा, मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रम हा 2024 सॉरी 2025-26 करिता फेलोंच्या निवडी संदर्भातील निकष, फेलोंच्या नियुक्ती संदर्भातील अटी व शर्ती तसेच शैक्षणिक संस्थांमार्फत राबवण्यात येणाऱ्या शैक्षणिक कार्यक्रमांची रूपरेषा व अंमलबजावणीबाबत खालील माहिती आपल्याला दिलेली आहे. आता आपण ती पाहूयात. तर सुरुवातीला तुम्ही पाहू शकता अ मध्ये असणार आहे कार्यक्रमांची अंमलबजावणी. तर या कार्यक्रमांची अंमलबजावणी नियोजित विभागाच्या अधीनस्थ अर्थ व सांख्यिकी संचालनालय महाराष्ट्र शासन यांच्यामार्फत जी आहे ती करण्यात येणार आहे. त्याच्यानंतर आपण ब पाहूया, फेलोंच्या निवडी संबंधित निकष. तर निवडीचा निकष काही अशा प्रकारे असणार आहे. अर्जदार भारताचा जो आहे तो नागरिक असायला हवा. त्याच्यानंतर शैक्षणिक पात्रता अशा प्रकारे असणार आहे. कोणत्या देखील शाखेतील पदवीधर असावा आणि त्याला किमान 60% गुण जे आहेत ते असावे. त्याच्यानंतर त्याच्याकडे अनुभव कसा असावा, तर अनुभव त्याचा अशा काही प्रकारे असावा, किमान 1 वर्षाचा पूर्ण वेळ कामाचा अनुभव आवश्यक राहील. तसेच व्यावसायिक अभ्यासक्रमाच्या विद्यार्थ्यांसाठी त्यांच्या अभ्यासक्रमाचा भाग म्हणून पूर्ण वेळ इंटर्नशिप, अप्रेंटिसशिप आर्टिकलशिप 1 वर्षाचा अनुभव आवश्यक राहील. पूर्णवेळ स्वयंरोजगार, स्वयंउद्योजकाचा अनुभवही ग्राह्य धरण्यात येईल. म्हणजेच अशा काही प्रकारचा अनुभव जो आहे तो तुमचा या कार्यक्रमासाठी उपयोगी पडणार आहे. आता त्याच्यानंतर आपण पाहूया की जो उमेदवार आहे, ज्याला अर्ज भरायचा आहे, त्याला भाषा ज्ञान, इथे तुम्ही पाहू शकता भाषा ज्ञान कशा प्रकारे असावं, त्याला भाषा व संगणक हे दोन देखील ज्ञान असायला हवे. मराठी भाषा लिहिता व वाचता व बोलता येणे आवश्यक राहील. हिंदी व इंग्रजी भाषेचे पुरेसे कामापुरते ज्ञान असले तरी चालेल आणि संगणकाची तुम्हाला हाताळणी जी आहे ती आली पाहिजे आणि इंटरनेटचे देखील थोडेफार ज्ञान असायला हवे. त्याची वयोमर्यादा, जो अर्जदार आहे त्याचं वय किमान ज्या दिवशी तुम्हाला अर्ज भरायचा आहे त्या दिवशी तुमचं वय 21 वर्ष भरलं पाहिजे आणि कमाल जे आहे ते 26 वर्ष भरलं पाहिजे. त्याच्यानंतर अर्ज करावयाची पद्धत कशा प्रकारे असणार आहे, अर्थ व सांख्यिकी संचालनालयाद्वारे त्यांनी एक विहित केलेली वेबसाईट असणार आहे किंवा एक ॲप्लिकेशन असणार आहे, त्या प्रणालीवर तुम्हाला जो आहे तो अर्ज करायचा आहे आणि अर्जाची फी तुम्हाला असणार आहे 500 रुपये. त्याच्यानंतर फेलोंची संख्या, सदर फेलोंची संख्या जी आहे ती 60 इतकी जी आहे ती निश्चित करण्यात आलेली असून त्यामध्ये 1/3 या महिला राहतील आणि उर्वरित जे आहेत ते पुरुष राहतील. जर या जागेसाठी महिला जर यांची संख्या जर भरली गेली नाही तर त्या जागी देखील पुरुष जे आहेत ते घेण्यात येतील. त्याच्यानंतर आता आपण पाहूया फेलोंचा दर्जा जो आहे तो कशा प्रकारे हवा. इथे तुम्ही पाहू शकता फेलोंचा दर्जा जो आहे तो शासकीय सेवेतील घटक अ अधिकाऱ्यांशी समक्ष असेल. त्याच्यानंतर नियुक्ती संदर्भातील कार्यवाही कशी असणार आहे, फेलोंच्या निवडीसाठी जाहिरात देणे, अर्ज मागवणे, अर्जाची छाननी करणे, परीक्षा घेणे, उमेदवारांची निवड करणे, नियुक्ती देणे, त्याच्यानंतर तसेच सदर कार्यक्रम राबवण्याकरिता कंत्राटी तत्वावर मनुष्यबळ नियुक्ती, आवश्यकतेनुसार वेबसाईट, वेब पेज तयार करणे व इत्यादी अद्ययावत ठेवणे, कार्यक्रमाचा प्रचार व प्रसिद्धी या कामांसाठी आवश्यक संस्थांना नेमणूक इत्यादी कार्यवाही अर्थसांख्यिकी संचालनालय महाराष्ट्र शासन मुंबई यांच्यामार्फत पार पाडण्यात यावी. तर अशा काही प्रकारची माहिती आहे नियुक्ती संदर्भातली. तर त्याच्यानंतर असणार आहे निवडीची कार्यपद्धत. तर तुमची जी निवड आहे ती कशा प्रकारे होणार आहे. फेलोशिपसाठी अर्ज करणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन अर्ज करून ऑनलाईन परीक्षा शुल्क जे आहे ते तुम्हाला भरायचं आहे. तसेच ऑनलाईन अर्ज करताना आधार कार्ड किंवा अन्य ओळखपत्र जे आहे ते असणं तुमच्याकडे अनिवार्य आहे. परीक्षा शुल्क भरणाऱ्या उमेदवारास ऑनलाईन वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षा ऑनलाईन ऑब्जेक्टिव्ह टेस्ट द्यावी लागेल. म्हणजेच ऑब्जेक्टिव्ह म्हणजे त्याला पर्यायवाची अशा ऑब्जेक्ट जे आहेत ते असणार आहेत. त्याच्यानंतर इथे तुम्ही पाहू शकता ऑनलाईन परीक्षा देण्याची कार्यपद्धत संचालनालयाच्या महाdsmaharashtra.gov या संकेतस्थळावर जाहीर केलेली राहील. तुम्ही पाहू शकता ही वेबसाईट आहे की ही तुम्ही पाहू शकता पुन्हा ही वेबसाईट आहे. या वेबसाईटवर तुम्हाला संकेतस्थळावर जाहीर केली जाईल व त्यातील अटी शर्तींचे उमेदवाराने पालन करणे आवश्यक आहे. यापूर्वी मुख्यमंत्री, जर तुम्ही या कार्यक्रमाचा लाभ घेतलेला असेल तुम्ही पाहू शकता यापूर्वी मुख्यमंत्री फेलोशिप या योजनेचा या कार्यक्रमात तुम्ही जर असले तर तुम्ही पुन्हा याचा अर्ज जो आहे तो भरू शकत नाही. तर त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेतील उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळणाऱ्या सुमारे 210 उमेदवारांना दिलेल्या विषयांपैकी एका विषयावर निबंध विहित तारखेत विहित वेळेत ऑनलाईन पद्धतीने सादर करावा, अशा प्रकारची सूचना आहे. त्याच्यानंतर तुम्ही पाहू शकता, वस्तुनिष्ठ चाचणी परीक्षेत उत्तीर्ण सर्वाधिक गुण मिळणाऱ्या 210 उमेदवारांना मुलाखत मुंबई येथे देण्यात येईल. तुमची मुलाखत जी आहे ती तुम्हाला मुंबई येथे देण्यात येणार आहे. तर ही होती माहिती मुख्यमंत्री फेलोशिप कार्यक्रमाची पूर्ण आणि ही माहिती आहे या GRमधील. तर अशाच नवीन नवीन माहितीसाठी आणि GRच्या अपडेटसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा.